नमस्कार, Vaidik Sanskriti या चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. गेल्या काही दिवसापासून आपण महिषासुरमर्दिनी हे श्लोक ह्याचे श्लोक बघितले आहेत आणि हे संपूर्ण श्लोक आपण अर्थासहित बघितले आहे आणि ते संपूर्णही केले आहेत. आता आपण नवरात्रीच्या अंतिम टप्प्यात आलो आहे आणि आता आपण दिव्य अपराधक्षमापण स्तोत्र अर्थासहित बघणार आहोत. तर आज आपण पहिल्या श्लोकापासून सुरुवात करूया. न मन्त्रं नो यन्त्रं तदपि च न जाने स्तुतिमहो, न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः, न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं, परै जाने मातस्त्वदनुसरणं क्लेशहरणम्. मला मंत्र तंत्र येत नाहीत, तुझी स्तुती कशी करावी हे सुद्धा मी जाणत नाही. तुझे आवाहन करणे, ध्यान करणे किंवा स्तवने, स्तोत्र, कथा यांचीही मला माहिती नाही. तुझ्या मुद्रा मला समजत नाही. व्याकुळतेने आक्रोश कसा करावा ते सुद्धा मला कळत नाही. परंतु तुला शरण जाण्यामुळे माझे दुःख दूर होतात हे आई इतकेच मला समजते आहे. विधेरज्ञानेन द्रविणविरहेनालसतया विधेया शक्यत्वात् तव चरणयोर्याच्युतिरभूत् तदेतक्षन्तव्यै जननि सकलोद्धारिणि शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. याचा अर्थ असा होतो, पूजेच्या विधींचे ज्ञान नसल्याने, संपत्ती नसल्याने, आळशीपणामुळे विधी करणे शक्य न झाल्याने तुझ्या चरणांची सेवा करण्यात जी कमतरता राहिली असेल त्यासाठी सर्वांचा उद्धार करणाऱ्या कल्याणकारी माते क्षमा कर. कारण कदाचित वाईट मुलगा जन्माला येईल, परंतु वाईट माता कधीच असणार नाही. पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः, परैतेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः, मदीयो यैत्यागः समुचितमिदन्नो तव शिवे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. हे आई, या पृथ्वीवर तुझे पुष्कळ सरळ मार्गी पुत्र आहेत, परंतु त्यामध्ये तुला मुलगा मी सगळ्यांपेक्षा वेगळा, चंचल असा तुझा मुलगा आहे. परंतु हे शिवे, या कारणामुळे तू माझा असा त्याग करणे योग्य नाही. कारण वाईट मुलगा कदाचित जन्माला येईल, परंतु वाईट माता कधीच असणार नाही.
जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता, न वा दत्तं देवि द्रविणमपि भूयस्तव मया, तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुषे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. हे जगन्माते, मी तुझ्या चरणांची सेवा केली नाही किंवा हे देवी, मी तुला पुष्कळ संपत्ती सुद्धा वाहिली नाही, तरीही तू माझ्यावर जे नितिशय प्रेम करतेस त्याचे कारण कदाचित वाईट मुलगा जन्माला येईल, परंतु वाईट माता कधीच असणार नाही. परित्यक्ता देवा विविध विधि सेवा कुलतया, मया 85 रधिकमपनीते तु वयसि, इदानीं चेन्मातस्तव यदि कृपा नापि भविता, निरालंबो लंबोदर जननि कैयामि शरणम्. हे आई, तुझी कृपा व्हावी म्हणून मी सर्व देवदेवतांच्या विविध उपासना सोडून दिल्या आहेत. 85तून अधिक वयाचा मी झालो आहे. हे गणेश माते, आता जर तुझी कृपा झाली नाही तर माझ्यासारख्या निराधाराने कोणाला शरण जायचे?